तुमची पाळी जवळ आली किंवा पाळीच्या दिवसात तुमच्या चेहऱ्यावरती खूप सारे pimples येतात का? आणि मग ते pimples नेमके घालवायचे कसे हे तुम्हाला कळत नाही का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण पाळी दरम्यान जर तुम्हाला नेहमी pimples येत असतील तर त्यांना लवकर ट्रीट कसं करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. आता पाळीच्या दरम्यान बऱ्याच जणांना काय होतं, पाळीला सुरुवात होण्याच्या 2 ते 3 दिवस आधी pimples यायला लागतात आणि मग पाळी एकदा झाली की ऑटोमॅटिकली ते pimples जातात. पण बऱ्याचदा ते pimples अगदी लवकर जात नाहीत. पाळी होऊन गेल्यावरतीही पुढे आठवडाभरानंतर ते pimples जातात आणि मग इतके दिवस ते चेहऱ्यावरती pimples तसेच असतात. तर मग यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक चांगलं स्किन केअर रुटीन करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला या दरम्यान pimples येणार नाहीत आणि ते रुटीन तुम्हाला नियमितपणे फॉलो करायचं आहे. त्यामुळे ते रुटीन नेमकं काय हे तुम्हाला मी आता सांगते. तर सर्वात पहिले तुम्हाला सॅलिसिलिक ॲसिड असलेला फेसवॉश वापरायचा आहे आणि सॅलिसिलिक ॲसिड असलेलं तुम्हाला सीरम वापरायचं आहे नियमितपणे. आता सॅलिसिलिक ॲसिड असलेलं तुम्ही एकतर सीरम घेऊ शकता किंवा सिबो जेल म्हणून एक जेल मिळतं, ते जेल तुम्ही वापरू शकता. सीरमचा पर्याय थोडासा महाग आहे, जेलचा पर्याय थोडासा स्वस्त आहे, पण दोन्हीचा जो रिझल्ट आहे तो बऱ्यापैकी सेम आहे. अर्थात सीरम स्किनमध्ये जास्त लवकर ॲब्झॉर्ब होतं, त्यामुळे सीरमचा तुम्हाला जास्त चांगला रिझल्ट मिळणार आहे. पण जेलसुद्धा चांगल्या पद्धतीने काम करतं, असं नाही आहे की जेलचा तुम्हाला अजिबातच रिझल्ट मिळत नाही, पण सीरमचा रिझल्ट थोडासा जास्त बेटर आहे. पण दोन्हीपैकी तुम्हाला जो पर्याय परवडतोय किंवा तुम्हाला जो पर्याय ओके वाटतोय तो तुम्ही पर्याय करू शकता. सीरममध्ये मिनिमलिस्टचं सीरम आहे जे मी पर्सनली वापरते, ते तुम्ही वापरू शकता. डर्माको म्हणून एक ब्रँड आहे, त्याचं सीरम तुम्ही घेऊ शकता. प्लमचे सीरमसुद्धा उत्तम आहेत आणि त्याचे खूप चांगले रिव्ह्यूज मी ऐकले आहेत आणि वाचले आहेत. मी स्वतः कधी प्लमचं सीरम वापरलं नाही आहे, पण त्याचे रिव्ह्यूज चांगले आहेत, त्यामुळे ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे या तिन्ही ब्रँड्सपैकी एका ब्रँडचं तुम्ही सॅलिसिलिक ॲसिडचं सीरम घेऊ शकता. आणि तुम्ही जर सॅलिसिलिक ॲसिड जेल वापरताय तर सिबो जेल म्हणून एक जेल मिळतं, ते तुम्ही विकत घेऊ शकता. आता रुटीन कसं असावं हे मी तुम्हाला सांगते. आता रेग्युलर बेसिसवरती तुम्ही हे सीरम किंवा जेल वापरू शकता, पण रेग्युलर बेसिसवरती तुम्ही आठवड्यातून 2 किंवा 3 वेळेलाच हे सीरम किंवा जेल वापरत जा. पण पाळी येण्याच्या एक म्हणजे जी तुमची डेट असते ना, त्याच्या 3 ते 4 दिवस आधी हे जे सीरम आहे किंवा ते जेल आहे ते रोज तुम्ही वापरायला सुरुवात करा. आता कसं वापरायचं ते तुम्हाला मी सांगते. सर्वात आधी तुम्हाला salicylic acid based face wash घ्यायचा आहे. त्याने तुम्हाला चेहरा क्लीन करायचा आहे. तुम्ही जर मेकअप केलेला असेल आणि अर्थात हे जे रुटीन आहे ते तुम्हाला रात्री करायचं आहे, दिवसा नाही करायचं आहे. सो हे नाईट टाईम स्किन केअर routine मी तुम्हाला सांगते आहे. सर्वात पहिले तुम्हाला salicylic acid based face wash घ्यायचा आहे, त्याने तुम्हाला चेहरा स्वच्छ करायचा आहे. आता याच्यासाठी मी तुम्हाला डर्माकोचा सॅलिसिनामाइड फेस वॉश रेकमेंड करेन, कारण मी पर्सनली तो यूज केला आहे आणि तो चांगल्या पद्धतीने काम करतो.
तो फेस वॉश तुम्हाला करून चेहरा स्वच्छ करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला चेहरा व्यवस्थित ड्राय करायचा आहे, सुकू द्यायचा आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला सॅलिसिलिक ॲसिडचं सीरम किंवा जेल जे काही तुम्ही वापरताय ते चेहऱ्यावरती लावून घ्यायचं आहे. एकदम जास्त सीरम किंवा एकदम जास्त जेल तुम्ही वापरू नका. जर तुम्ही सीरम वापरताय तर 3 ड्रॉप्स चेहऱ्यावरती लावून ते तुम्हाला तुमच्या संपूर्ण चेहऱ्यावरती पसरवायचं आहे, डोळ्यांचा भाग सोडून. आणि जर तुम्ही सीबो जेल वापरताय तर तुम्हाला वाटाणा असतो ना, तेवढ्या अमाऊंटमध्ये ते जेल तुम्हाला घ्यायचं आहे आणि संपूर्ण चेहऱ्यावरती डॉट डॉट करून ते लावायचं आहे आणि मग ते स्किनमध्ये पसरवायचं आहे डोळ्यांचा भाग सोडून. त्यामुळे दोन्हीपैकी तुम्ही कोणतंही प्रोडक्ट वापरताय ते कसं वापरायचं हे मी तुम्हाला सांगितलं आहे. आता ते सीरम किंवा ते जेल लावल्यावरती तुम्हाला 10 मिनटं थांबायचं आहे आणि मग चेहऱ्याला एकदम चांगल्या पद्धतीने मॉइश्चराईज करायचं आहे, कारण सॅलिसिलिक ॲसिड हा एक असा पदार्थ आहे ज्याने स्किन ड्राय होते, त्यामुळे चांगल्या पद्धतीने स्किनला मॉइश्चराईज करणं गरजेचं आहे. मॉइश्चराईज करण्यासाठी एमोलिन म्हणून एक क्रीम मिळते, ती तुम्ही वापरू शकता रात्री झोपताना. जेव्हा तुम्ही सॅलिसिलिक ॲसिड वापरताय तेव्हाच ही एमोलिन क्रीम वापरा. जर तुमची स्किन ऑइली असेल तर, ड्राय स्किन असेल तर तुम्ही रेग्युलर बेसिसवरती सुद्धा वापरू शकता. किंवा मग दुसरा साधा आणि सोपा उपाय म्हणजे थोडंसं ग्लिसरीन घ्या, त्यामध्ये ॲलोवेरा जेल मिक्स करा आणि ते जे मिश्रण आहे ते चेहऱ्याला लावून घ्या. हे जे मिश्रण आहे ना त्याने स्किन एकदम चांगल्या पद्धतीने मॉइश्चराईज होते, अजिबात ड्राय पॅचेस राहत नाही, प्लस चेहऱ्यावरती pimples येण्याचा त्राससुद्धा होत नाही. बऱ्याचदा ज्यांची स्किन ऑइली असते ते लोक जेव्हा एखादं थिक मॉइश्चरायझर वापरतात तेव्हा स्किनवरती जास्त pimples येतात, पण ग्लिसरीन हा जो पदार्थ आहे तो स्किनला चांगल्या पद्धतीने मॉइश्चराईजसुद्धा करतो आणि ऑइली स्किन असणाऱ्यांना याने त्राससुद्धा होत नाही, जास्त pimples येत नाही. त्यामुळे हा जो उपाय आहे तो मी पर्सनली करते, तुम्हीसुद्धा नक्की करू शकता, खूप चांगले रिझल्ट्स मिळतील. आणि अर्थात ज्यांची स्किन ड्राय आहे ते सुद्धा हा उपाय करू शकता, अगदी स्वस्त आणि मस्त मॉइश्चरायझर तुम्हाला मिळून जातं. आता हे जे रुटीन आहे ते तुम्हाला रात्री करायचं आहे झोपण्यापूर्वी आणि तुमची periods ची जी डेट आहे त्या डेटच्या 3 ते 4 दिवस आधी हे तुम्हाला रुटीन रोज करायला स्टार्ट करायचं आहे आणि periods च्या दरम्यानसुद्धा तुम्हाला हे जे रुटीन आहे ते कंटिन्यू ठेवायचं आहे. मध्ये जर तुम्हाला खूप जास्त त्रास होत असेल आणि तुमची इच्छा नसेल तर फेस वॉश करून, सॅलिसिलिक ॲसिडचा फेस वॉश करून सोडून द्या. ते रुटीन जेव्हा तुम्हाला त्रास होत असेल तेव्हा स्वतःवरती प्रेशर आणू नका, तेव्हा स्किप करा. पण मोस्टली ट्राय करा की रेग्युलर बेसिसवरती periods च्या दरम्यान, periods सुरू होण्याच्या 3 ते 4 दिवस आधी आणि period झाल्यानंतर जोपर्यंत तुमचे pimples कमी होईपर्यंत हे रुटीन तुम्ही चालू ठेवा. म्हणजे मला असं वाटतंय की periods तुमचे झाले की पुढे 3 दिवस जरी हे रुटीन तुम्ही कंटिन्यू ठेवलं तरी तुमचे pimples बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये राहतात आणि ते कमीसुद्धा होतात. आणि एकदा तुमचे period झाले ना की तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळेला सॅलिसिलिक ॲसिड हे चेहऱ्यावरती वापरत जा, जेणेकरून जेव्हा तुमची सायकलला सुरुवात होणार असते तेव्हासुद्धा pimples येतात, पण ते ऑफकोर्स ही जी गोष्ट आहे ती हॉर्मोनल असते, त्यामुळे ती आपण एकदम अगदीच कंट्रोल करू नाही शकत, पण त्याचं प्रमाण आपण नक्कीच कमी करू शकतो, राईट? त्यामुळे periods च्या व्यतिरिक्त सुद्धा आठवड्यातून 2 ते 3 वेळेला तुम्ही जर सॅलिसिलिक ॲसिडचं सीरम किंवा जेल वापरलं आणि फेसवॉश दिवसातून एकदा जर तुम्ही वापरला तर हा जो तुमचा त्रास आहे तो तुम्हाला होणार नाही. periods च्या वेळेस तुम्हाला कमी प्रमाणात pimples येतील आणि सायकल सुरू होण्याच्या आधी, सायकलच्या दरम्यान आणि सायकल झाल्यानंतर 2 ते 3 दिवस जर तुम्ही हे सीरम कंटिन्यू रोज रात्री लावलं तर मात्र तुमचा जो त्रास आहे तो लवकर कमी होण्यामध्ये मदत होईल. म्हणजे ते लवकरच ते पिंपल निघून जातील, प्लस ते जास्त प्रमाणात सुद्धा येणार नाही. माझे सुद्धा पर्सनली आत्ताच period होऊन गेलेत आणि मला सुद्धा दर महिन्याला periods मध्ये pimples येतात, पण ते थोडेफार असतात, एकदम जास्त नसतात. पण या महिन्यात खूपच जास्त माझ्या हॉर्मोन्समध्ये बहुतेक फ्लक्च्युएशन झालं, त्यामुळे मला periods चा सुद्धा प्रचंड त्रास झाला आणि अक्षरशः मला खूप pimples आले होते. म्हणजे लिटरली हा जो भाग आहे तो पूर्ण माझा, म्हणजे आत्तासुद्धा तुम्हाला pimples दिसत आहेत की नाही मला माहिती नाही, आता ते बऱ्याच प्रमाणात कमी झालेत. पण periods येण्याच्या 4 ते 5 दिवस आधीच माझा हा पूर्ण गाल pimples ने भरला होता आणि हा भाग, हे दोन्ही भाग माझे लिटरली pimples ने भरले होते. आणि ते ना असे पस असणारे pimples नव्हते, बारीक बारीक दाणे होते ज्यामध्ये जास्त पसही नव्हता आणि ते असे बारीक बारीक दाणे होते आणि ते पूर्ण असं भरलं होतं. पण मग मी तेच केलं, मी सॅलिसिलिक ॲसिडचं सीरम जे मी इतर वेळेस आठवड्यातून 2 वेळेला वगैरे वापरते, ते मी जसे मला ते pimples दिसायला लागले तसं मी रोज वापरायला सुरुवात केली. आणि आत्ता माझे periods एक परवाच संपले आहेत, पण माझे जे pimples आलेले होते ते ऑलमोस्ट कमी झालेत, म्हणजे आता थोडेसेच pimples उरलेत. त्यामुळे जर मी सॅलिसिलिक ॲसिड वापरत नसते ना तर ते pimples अजूनही असते आणि त्यांना बरं व्हायला वेळ लागला असतं. पण मी सीरम वापरत होते आणि जे मी तुम्हाला आत्ता रुटीन सांगितलं ते मी स्वतः रोज फॉलो करत होते, त्यामुळे हे जे pimples आहेत ते लवकर माझे क्युअर झाले आणि लवकर निघून गेले. अशा पद्धतीने periods च्या वेळेस जर pimples येत असतील तर त्यासाठी कोणतं रुटीन करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्हाला जर याबद्दल काही डाऊट्स असतील तर ते मला कमेंट्समध्ये नक्की विचारा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.